नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक 11 जून 2025 रोजी आपले हे जे लोडिंग चालू आहे ते श्री सत्यजित ठेंगडे साहेब हे सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर आहेत आपल्या पुणे एरियामध्ये आणि त्यांच्यासाठी आपण लोडिंग करतोय चिंचेचं. तसंच त्यांचं इतरसुद्धा माल आहे ते सुद्धा आपण पुढं जाईल तसं व्हिडिओ बघणार आहोत. तर आता हे जे ठेंगडे साहेब आहेत ते मूळचे मुक्काम पोस्ट बाबुळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथले आहेत आणि तिथंच त्यांना ते प्लांटेशन करायचं आहे. सर सर्व्हिसनिमित्त पुण्यामध्ये राहायला आहेत आणि ते आपल्या नर्सरीवर 1-2 महिन्यापूर्वी येऊन गेले होते, बुकिंग करून गेलेले आहेत. त्यामध्ये चिंच 600, नारळ 350 असेल, बुटका आपला green dwarf, Malaysian green dwarf आहे तो, आणि बाकीचं त्यांचं काही मटेरियल आहे ते आपण या गाडीमध्ये भरणार आहोत. तर आता जसं जसं आपण गाडी पुढं भरणार आहोत तसं तसं आपल्याला व्हिडिओ बनत जाणार आहे. शॉर्ट व्हिडिओसुद्धा आपला बनणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता बघू शकतोय जास्त वेळ न घेता चिंच. आता ही पहिली गोष्ट आपली PKM 1 चिंच आहे. आता आपल्याकडं आंबट गोडमध्ये ही PKM 1 आहे. गोड चिंच पण सरांनी एक 10 सॅम्पलला घेतलेले आहे, ते सुद्धा आपण वेगळी टाकणार आहे. आणि आपल्याकडे एक रेड चिंच म्हणून आहे, त्याचेसुद्धा आपल्याकडं प्लांट्स आहेत. तर अशा आपल्याकडं वेगवेगळ्या 2-3 जातीमध्ये चिंच आहे. पण कमर्शियल म्हटलं तर आपल्याला ही PKM 1, ह्याला आपण थाई चिंचसुद्धा म्हणतोय, तर त्याचं आपल्याला प्लांटेशन करायचं आहे. आणि नेहमीप्रमाणे आता आपल्या इथं रोपं सॉर्टिंग करून भरायचं काम चालू आहे आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन आपल्याला मिळत असतो मित्रांनो. आणि ही आपली जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी 35 एकरामध्ये नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स आहेत आणि सर्व प्रकारची ही खात्रीशीर रोपं आपल्याला घरपोच म्हटलं तरी मिळतात आणि सल्ला मार्गदर्शन मिळतोय. आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय आणि खात्रीशीर रोपं घरपोच मिळवू शकताय. आता इथं बघू शकताय आता की आपली ही चिंच 2 वर्षाची आहे आणि सरांना आपण 3 फूट उंची सांगितली होती, कारण सर 1-2 महिन्यापूर्वी ज्यावेळेस आले होते, 2-3 महिने पण झाले असतील, आता एक्झॅक्ट आठवत नाही आहे, तारीख काय बघितलेली नाही आहे बुकिंगची मी, पण 1-2 महिन्यापूर्वी तर कमीत कमी आले होते, त्यावेळेस उंची कमी होती झाडांची आणि आता झाडांची उंचीसुद्धा वाढलेली आहे. सरांचं बुकिंग घेत असताना आपण 3 फूट कमरे लेवलची सांगितलेली, पण आता आपण छाती लेवलची वरची झाडं म्हटलं तरी आपण सरांना लोडिंग करतोय. तर मित्रांनो हे आपण आधी बुकिंग केलेल्याचा फायदा हा असतो, आपला आता नोव्हेंबर डिसेंबरपासून बुकिंग झालेलं आहे. आता मित्रांनो आपण माहिती घेत घेत थोडंसं इतर झाडं किंवा हे थोडासा व्ह्यू बघणार आहोत. तर हा फायदा राहतो आपल्याला की रोपं आधी बुकिंग करायची आहेत आणि अशी आपल्याला सिलेक्टेड रोपं भेटली जातात आणि बुकिंगनंतर रोपंसुद्धा घ्यायची आहेत, कारण सिलेक्टेड माल असा जात राहतो, मग शेवटी आपल्याला कमी उंचीची किंवा अशक्त रोपं असतील तर ती पण घ्यावी लागतात.
तर अशा पद्धतीने मित्रांनो हे नियोजन चालू आहे. आता ठेंगडे साहेब सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर एक्साईजमध्ये सर्व्हिसला आहेत आणि क्लास 1 ऑफिसर आहेत आणि सर इथं आपल्या नर्सरीवर येऊन गेलेले आहेत. लवकरच सरांचा आपल्याला रिव्ह्यूसुद्धा ह्या व्हिडिओवर पाहायला मिळेल किंवा त्यांचा जो आलेला रिझल्ट आहे तो सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आता आपण ऑल महाराष्ट्रामध्ये चिंचेचे प्लांट्स दिलेले आहेत. त्यामध्ये आता कालच मला जे आपले क्लास 1 अधिकारी पुंडे साहेब म्हणून आहेत शिरूरचे, कानूर मेसाईमधले, ह्याच्यामध्ये जलसंपदामध्ये ते अधिकारी आहेत. तर त्यांनी 500 झाडं लावली होती 15 बाय 15वर 2 वर्षाची, 3 वर्षापूर्वी. आता पूर्ण चिंचेला आहे त्यांच्या भार आलेला आहे, त्याचे त्यांनी मला फोटो व्हिडिओज पाठवले होते काल. तर अशा पद्धतीनं रिझल्ट आल्यामुळं हे शेतकरी आपले बनत तयार होत जातात किंवा पुढं आपलं जो सेल आहे तो वाढत जातो. आता आपल्याकडे मित्रांनो रेग्युलर जे आहे ते आंबा, पेरू, लिंबू, चिक्कू हे तर सगळ्या नर्सरीमध्ये मिळतं. त्याचबरोबर आपल्याकडे आता वेगवेगळ्या जातीची म्हणजे जसं पांढरी जांभळ असेल, रामफळ, स्टार फ्रूट, लक्ष्मण फळ असेल, खाण्याचं बदाम असेल, किवी, नोनी फ्रूट असेल, पिअर पीच असेल, मिरॅकल फ्रूट, अशी एक ना हजारो म्हणजे जवळजवळ 1500 अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत, एक्झॉटिक प्लांट्स आहेत. ते बरेच आपण हे पाहिलेसुद्धा नाही आहेत किंवा त्याचं फळ कसं येतं हे आपल्याला माहीत नाही. पण अशा पद्धतीची काही झाडं जी आहेत ती जवळजवळ 40-50 प्रकारची झाडं आहेत. टोटल 1500 अधिक व्हरायटीची झाडं म्हणजे जनरली आपल्याला जंगली झाडांपासून ते रक्तीचंदन, चंदनपर्यंत आहेत. आता हा जो माल आहे तो 6.5 टन माल आहे आणि आपण त्यासाठी आयशर गाडी मोठी बोलवलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे लोडिंग चालू आहे. आता मित्रांनो बघू शकतोय अशा पद्धतीने हे सिस्टमॅटिक काम चालू आहे. रोपांची क्वालिटी बघू शकतोय. आता आमच्या इथं सेल्सचे जाधव असतील, नामादादा असेल, थप्पी मास्टर, आमची बाकी लेडीज वर्ग टीम असेल, स्वतः मी इथं आहे आणि अशा पद्धतीने हे क्वालिटी गॅरंटेड काम चालू आहे मित्रांनो. तर चिंच ही आपल्याला 15 बाय 15वर लावायची आहे. जर 2 वर्षाची लावतोय, 3 वर्षाची मोठी झाडं लावत असेल तर 20 बाय 20, 25 बाय 25 लावू शकतोय. आणि येणाऱ्या 2 वर्षाच्या झाडांना 3 वर्षामध्येच पुढे उत्पादन आपण धरू शकतोय. येणाऱ्या सीझनलासुद्धा त्याला फ्लॉवरिंग फ्रुटिंग येणार आहे आणि त्यानंतर आपण एक 3 वर्षामध्ये झाड डेव्हलप झाल्यानंतर आपल्याला फळ पकडायचं आहे. तर बघू शकतोय रोपांची क्वालिटी कशी आहे काय सगळ्या गोष्टी. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली महाराष्ट्रातली ही एकमेव अशी नर्सरी आहे. तर मित्रांनो बघू शकतोय आपल्याला टोटल 600 चिंचेची कलमं भरायची आहेत. 150 प्लस क्वांटिटी झालेली आहे, टोटल 600 क्वांटिटी आहे. त्यानंतर आपण नारळ लागवड करणार आहे, नारळ 350 भरायचा आहे आणि त्यानंतर आपण जी किरकोळ झाडं आहेत ती सुद्धा ह्याच्यामध्ये भरणार आहोत. तर अशा पद्धतीचं हे लोडिंग आहे. तर मित्रांनो भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.